नमस्कार मैत्रिणींनो, Pushpa Parate या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे आज इथे मी तीन डिझायनर ब्लाऊज शिवलेले आहे आणि हे बघा, हे इथे तीन साड्यावरचे हे तीन डिझायनर ब्लाऊज मी इथे शिवलेले आहे. तर हे जे ब्लाऊज आहे मी कशा प्रकारे शिवलेले आहे तो व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर बघा इथे बघा इथे हे एक प्रकारचं मी इथे डिझायनर ब्लाऊज शिवलेलं आहे. त्यानंतर हे दुसरं पण एक अशा प्रकारे डिझायनर ब्लाऊज शिवलेला आहे. त्यानंतर हे एक डिझायनर तिसरं डिझायनर ब्लाऊज शिवलेलं आहे. तर इथे बघा, हे जे एक डिझायनर ब्लाऊज मी इथे शिवलेलं आहे. तर बघा हे जे ब्लाऊज आहे हे इथे मी बघा बॅक साईडचा गळा मी अशा प्रकारे इथे शिवलेला आहे. म्हणजे सिंपल गोल गळ्यामध्ये मी इथे बघा अशा प्रकारची ही डिझाईन्स केलेली आहे. आणि इथे बघा इथे जो हा मागचा साईडचा खालच्या साईडचा जो भाग उरलेला होता मी तिथे इथे छोटा बो करून घेतलेला आहे आणि ह्या बोला मी इथे छोटी एक गोल्डन बटन सुद्धा लावलेली आहे. बघा सुंदर असा हा गळा इथे तयार झालेला आहे. आणि हे जे सा ब्लाऊज आहे हे फक्त पाचशे रुपये साडीवरच्या साडीवरचं ब्लाऊज पीस आहे आणि हे पाचशे रुपये साडीच्या साडीवरचं हे ब्लाऊज आहे. आणि ते बघा अशा प्रकारे मी हे डिझायनर ब्लाऊज इथे शिवलेला आहे. म्हणजे इथे लुक्स पण छान येणार आहे साडीला आणि घातल्यानंतर पण खूप सुंदर असं हे ब्लाऊज दिसणार आहे. त्यानंतर इथे बघा मी इथे मल्टी कलरची लेससुद्धा लावलेली आहे. आणि या ज्या बाह्या आहे बघा इथे मी पफच्या बाह्या केलेल्या आहे. फुगा बाही इथे शिवलेली आहे. बघा छान असे पफ्स आलेले आहे, फुगा पण छान आलेला आहे. आणि इथे जे एक साईडची मी धडी आहे ती मी इथे बघा इथे स्टोन आहे तर स्टोनची इथे धडी बाह्याला लावलेली आहे. त्या दुसऱ्या साईडची बाही तशाच प्रकारे शिवलेली आहे. आणि ही मी इथे शॉर्ट बाही थोडी शिवलेली आहे, एकदम खूप मोठी इथे शिवलेली नाही आहे. तर ही सहा इंचची बाही मी इथे शिवलेली आहे. त्यानंतर इथे बघा समोरच्या साईडने मी इथे बघा कटोरीचं हे ब्लाऊज शिवलेलं आहे आणि इथे बघा कटोरी पण सुंदर आलेली आहे आणि याला मी ती क्रॉसपट्टी अटॅच केलेली आहे. त्यानंतर समोरच्या साईडचा गळा मी इथे गोल घेतलेला आहे आणि इथे मी गोल्डन पायपिंग इथे लावलेली आहे. म्हणजे असं या ब्लाऊजचं लुक्स आलेला आहे. आणि फक्त पाचशे रुपये साडीवरच्या साडीवरचं हे ब्लाऊज आहे, पण दिसायला खूप सुंदर असं हे ब्लाऊज डिझायनर दिसत आहे. तर बघा आपले साडी स्वस्त असली तरी चालेल, पण आपलं जर ब्लाऊज डिझायनर असेल तर साडीला लुक्स पण चांगलं येतं आणि घातल्यानंतर ती भरी पण खूप वाटते. तर बघा अशा प्रकारे हे इथे मी एक ब्लाऊज शिवलेलं आहे. त्यानंतर हे दुसरं ब्लाऊज आहे. तर बघा ही पण इथे फक्त सहाशे रुपये साडीवरचं हे ब्लाऊज आहे. आणि इथे बघा हे जे ब्लाऊज आहे तर याला हे प्लेन साडीवरचं ब्लाऊज आहे. म्हणजे साडी हे सिंथेटिक आहे पण ब्लाऊजचा कापड हा अशा प्रकारे आलेला होता. तर इथे प्रिंटेड ब्लाऊजचा कापड आलेला होता म्हणून मी इथे बघा अशा प्रकारे हा गळा शिवलेला, हा इथे मी माठ गळा शिवलेला आहे आणि सुंदर असा माठ गळ्याला आकार सुद्धा आलेला आहे. आणि त्यानंतर इथे मी ही जी मल्टी कलरची लेस सुद्धा याला सुद्धा लावलेली आहे. त्यानंतर ही जी छोटे छोटे इथे मी इथे बघा लटकन लावलेले आहे आणि इथे मी लटकन कोनचे लटकन बनवून घेतलेली आहे आणि ही दोरी इथे अटॅच केलेली आहे.
त्यानंतर खालच्या साईडने पण मी इथे लेस लावून घेतलेली आहे. म्हणजे भरीव असं हे ब्लाऊज इथे तयार दिसत आहे. आणि बघा हे जे स्लीव्ज आहे मी इथे दहा इंचाच्या शिवलेले आहे. आणि एक साईड बघा, एक साईड इथे गोट असल्यामुळे बघा इथे एक साईड इथे डिझाईनची थोडी पट्टी आलेली असल्यामुळे मी इथे ती बाहेर लावलेली आहे. आणि इथे बघा दोन्ही बाहेर ती लावून घेतलेली आहे. त्यानंतर इथे समोरचा मी इथे गोल गळा घेतलेला आहे आणि याला सुद्धा मी गोल्डन पायपिंग लावलेली आहे. आणि समोरचा जो हा अखंड प्रिन्स कट मी इथे शिवलेला आहे. आणि हे जे ब्लाऊज आहे हे फक्त मी इथे सत्तर सेंटीमीटरचा या ब्लाऊजचा कापड होता, तर मी इथे अशा प्रकारे पूर्ण इथे प्रिन्स कट हे ब्लाऊज शिवलेला आहे. आणि इथे थोडा इथे बघा इथे थोडा इथे कलर वेगळा चेंज झालेला म्हणजे आलेला होता तरी ब्लाऊज पीसमध्ये, तर मी इथे समोरच्या साईडने तो काढून घेतलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे हे ब्लाऊज मी इथे शिवलेलं आहे. त्यानंतर बघा एक अजून एक हे डिझायनर ब्लाऊज मी इथे पैठणी साडीवरचं शिवलेलं आहे. तर बघा हे जे ब्लाऊज आहे हे मी बॅक साईडच्या हुकचं शिवलेलं आहे. आणि इथे बघा हे जे ब्लाऊज आहे तर हे इथे बघा एक म्हणजे कस्टमरचं मी इथे शिवलेलं आहे. आणि ही जी साडी आहे ही ऑनलाईन साडी घेतलेली आहे. आणि ह्या साडीवरचं बघा इथे पैठणी साडीवरचं हे असं छान असं मी इथे मागचा गळा बघा अशा प्रकारे घेतलेला आहे. आणि इथे मी मागच्या हुक्सचं हे ब्लाऊज इथे शिवलेलं आहे. त्यानंतर इथे इथे सुद्धा मी छोटे छोटे इथे लटकन करून घेतलेले आहे. ती धडीची पट्टी थोडी उरलेली होती तर त्याचेच मी इथे लटकन करून घेतलेले आहे. त्यानंतर इथे मी गोल्डन दोरी वापरलेली आहे. आणि ज्या या ज्या ब्लाऊजच्या स्लीव्ज आहे त्या बघा मी अशा प्रकारे पफ्सच्या शिवलेल्या आहे. बघा छान असे पफ्स आलेले आहे. आणि ही जी बाहीची ला बाही आहे ही दहा इंचाची शिवलेली आहे. आणि इथे ही पफ्स केलेले आहे. खूप छान असे पफ्स आलेले आहे दोन्ही साईडला. आणि इथे बघा हे जे ब्लाऊज पीस आहे ते बघा याला मोरची डिझाईन असल्यामुळे मला इथे वन साईडच ही पूर्ण डिझाईन काढायची होती, म्हणून मी इथे बघा हे बॅक साईडने मी खालच्या साईडने पण धडी लावलेली आहे. त्यानंतर इथे बघा समोरच्या साईडने बघा इथे प्रिन्स कट केलेला आहे आणि अखंड प्रिन्स कट इथे शिवलेला आहे. आणि मी ते समोर हे जे ब्लाऊज आहे पूर्ण हे पॅक शिवलेलं आहे. आणि मागच्या साईडने बघा हुक्स केलेले आहे. आणि समोरचा गळा मी इथे गोल घेत थोडा चौकोनीमध्ये गोल घेतलेला आहे. आणि इथे अशा प्रकारे हे ब्लाऊज इथे शिवलेलं आहे. आता इथे बघा हे जे ब्लाऊज आहे तर ते बघा माझ्या एका कस्टमरचं आहे आणि हे जी साडी आहे ती ऑनलाईन घेतलेली साडी आहे. आणि इथे बघा हे जे मोरची डिझाईन आहे ते बरोबर एका साईडने उभ्यामध्ये आलेली आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारची इथे जे इथे हे डिझाईन बदललेली नाही आहे. तर इथे बघा अशा प्रकारे हे एक डिझायनर ब्लाऊज मी इथे शिवलेलं आहे. आणि ह्या हे जे ब्लाऊजचे हे जे ब्लाऊज आहे ते एका पैठणी साडीवरचं हे ब्लाऊज आहे. तर अशा प्रकारे मी हे इथे शिवलेलं आहे. तर मैत्रिणी बघा मी इथे अशा प्रकारे हे तीन ब्लाऊज इथे शिवलेले आहे आणि मस्त अशी फिनिशिंगसुद्धा आलेली आहे. आणि आतमधल्या शिलाईचेच मी तिन्ही पण ब्लाऊज शिवलेले आहे. तर माझे हे बघा माझे हे व्हिडिओ आपल्या हे ब्लाऊजची डिझाईन्स आपल्याला कशी वाटली कॉमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत राहील. धन्यवाद.